हॅलो मित्रांनो, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा विषय का झालेला असेल तर आपण विषयाबद्दलच बोलू. तर झाले असं, तर तुम्हाला तर माहिती आहे माझ्याकडे पहिले डबे होते. मी म्हणत होते का मी डबे चालू केलेत, मी डबे चालू केलेत आणि ते डबे चालू होऊन आज 5-6 महिने पूर्ण झालेत. तरीसुद्धा माझा नवरा कधी कधी मला म्हणतो तुला घरी काम काय असतं. म्हणजे पहा, कितीही काम करा तुम्ही, सकाळपासून संध्याकाळपर्यंत करा, संध्याकाळपासून रात्रीच्या 11पर्यंत करा, तरीसुद्धा कधी कधी जर आपल्या घरच्यांना वाटलं आपण काय म्हणावं तर ते लगेच बोलून टाकतात. आणि माझा नवरा मला कालच म्हटलं तुला काय काम आहे, तर मी म्हटलं जर मी हेच जर दुसऱ्याच्या इथं गेले असते तर मला 7-8 हजार तरी आरामात दिले असते जेवणाचे पैसे. तर 5-6 महिने झालेत मी रोज एवढं काम करते आहे, 3 टाईम जेवण करते आहे, तरी सुद्धा माझ्या नवऱ्याला वाटत नाही काही काम करते आहे. तर असंच म्हणतो का तू घरी बसून काय करते. म्हणजे पहा, जेव्हा एक गृहिणी असते ती जर घरचंच काम करत असेल आणि तर तिच्या घरातल्या कामाला महत्त्वच नाही. तुम्ही घरात कितीही सकाळपासून करा आणि कितीही राब राब राबा तरी तुम्हाला कोणच म्हणणार नाही हा ही काम करते, हिलासुद्धा काम असते. तसंच माझंही झालं आहे आणि आत्ता मी ठरवलं आहे का मी आता सांगणार आहे का मी आता डबे करणार नाही आणि मी आता जेवायलासुद्धा कोणाला देणार नाही. ज्याला करायचं आहे ते करू शकतं, ज्याला नाही करायचं ते नाही करू शकत, मला बाकी माहीत नाही. तर मी आज माझं माझं जेवण करून घेणार आहे. आणि आजसुद्धा 5-6 महिने झाले रोज डबे माझ्याकडे, रोज म्हणजे रोज सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाईम चालू आहे. आणि तरी माझा नवरा म्हणतो तू काही काम करत नाही. मग मी आज असा निर्णय घेतला आहे का आज मी नाही भाजी करणार नाही, मी चपात्या करणार नाही, मी भात करणार, काही वरण वगैरे काहीच करणार नाही, मी आपली गप्प बसणार आहे. कारण मला म्हटले तू काही काम करत नाही तर घासा भांडे करा, स्वयंपाक बनवा, जेवण. आपल्याला काय, जर आपल्याला म्हणतच नाही तू काम करती तर आपण कशाला काम करायचं ना. तर मी आज ठरवलं आहे मी काही काम करणार नाही आणि मी हा व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी म्हणजे मी संध्याकाळी हा व्हिडिओ काढल का मी काही काम करणार नाही. तर पाहू मग किती काम पडते. तर जेव्हा तुमच्या थोड्याही कामाची जरी वाहवा झाली तरी तुम्हाला किती आनंद होतो. आणि एवढं काम करूनसुद्धा माझ्या नवऱ्याकडून थोडंही माझं कौतुक नाही, तर मला खरंच वाईट वाटते आणि मी आता डबे बनवणार नाही असा मी डिसिजन घेतला आहे. तर पाहू संध्याकाळी काय होते.
आणि काल माझा व्हिडिओ आला नाही कारण आमच्या इथं लाईटच नव्हती आणि माझा मोबाईल पण चार्जिंगला नव्हता. तर आमच्या इथं हे होतं गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुदत्त जयंती आणि आम्ही तिथेच गेलो होतो. म्हणजे आमच्या इथं एक आहे, ते साजरे करतात. तर आम्ही गेलो होतो तिथे जेवण करायला. त्यामुळे आमचं कालचंही जेवण घरी बनलंच नव्हतं. म्हणजे काल नाही म्हणजे परवाचं आहे आणि काल माझा व्हिडिओ नव्हता आला तर परवाचं. तर आशा करते तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडलेला असेल.